अतिशय सुंदर शिस्तबद्ध पारदर्शक मैदानाचं संपन्न झाला. श्री हरिभाऊ यात्रेनिमित्त मौजे पळसगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा, पळसगावकरांचं मैदान. आणि आजच्या या मैदानामध्ये जवळजवळ दोनशे तीस बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आणि त्यातले सात बैलगाडी मालक फायनलसाठी पात्र झाले. त्यात जवळजवळ चौदा गट दुशाचे आणि पंचवीस गट आदतचे होते. आणि आजच्या या मैदानातला निकाल जाहीर केला जातोय. श्री हरिभो हरिभो यात्रेनिमित्त आयोजित मैदानातला आजचा फायनलचा निकाल. आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावले गाडी Khillar का उप या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली बब्या आणि खंड्याची गाडी त्याच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी उमाजी पटोळे भेंडवळे या गाडीचा सहावा क्रमांकाला. आजच्या या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न ज्योतिर्लिंग ड्रायव्हर विजय शेठ जाधव कोईमतूर या गाडीचा पाचवा क्रमांकाला. आजच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी बाळूमामा प्रसन्न धर्मिकी या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला. आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी जितेंद्र शेठ देशमुख विनायक शेठ देशमुख लेंगरे या गाडीचा तिसरा क्रमांकाला. आणि सुंदर अशा दोन गाड्यात लढत झाली. आजच्या या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी कुमारी सिद्धी अधिकराव हुमाले रोहित काका इस्लामपूर या गाडीचा दुसरा क्रमांकाला. आणि आजच्या या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी Khillar Cow या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत.